हिवाळा सुरू झाला की मेथीचे लाडू खाणे आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. चला तर आपण आज पौष्टिक लाडू तयार करायला घेऊ मेथीचे. कमी वेळेत सोप्या पद्धतीने मेथीचे लाडू कसे बनवायचे हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. थोडी पूर्वतयारी मी करून घेतली आहे, जे आपल्याला इझी लगेच जातं, पटकन होतं आपल्याला इझी. पण मी सगळी तुम्हाला प्रोसेस दाखवणार आहे. वाटीचं प्रमाण दिलेलं आहे आणि ग्रॅमचं पण दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला करायला एकदम इझी होणार ते. आणि ह्या मापाने गेलं तर परफेक्ट होणार. म्हणजे आधी आपण बदाम भाजून घेऊया. आता बघा, बदाम हा आता भाजला आहे. आपल्याला ड्राय रोस्टच करायचा आहे, शेकून घ्यायचं जरा चांगला व्यवस्थित, त्यातलं पाणी गेलं पाहिजे निघून त्यातलं. आता मी हा काढते हा बदाम. आता आपण मखाना घालूया भाजायला. मखाना घालणं असं ऑप्शनल आहे, तुमच्या मनावरती आहे घालायचं की नाही ते, पण मी थोडे मखाना घालते कारण ते चांगले आरोग्यासाठी खूप चांगले आहेत ना. आणि शक्यतो लोखंडी कढई घेतलीत ना तर ते लवकर भाजून होतं, कारण ती गरम होते ना. स्टीलची स्टीलची कढई जी असते ना ती लगेच थंड होते लगेच, मग म्हणून लोखंडाची घ्यायची. आता आपण काजू घालूया. हा, आता मखाना भाजून झाला आहे बघा, लालसर झाला ना, आता भाजून झाला चांगला कुरकुरीत होतो भाजून तो. आता मी तो काढते. हा, मखाना काढते आता. आपण अक्रोड घालूया. हा, जास्त का नाही भाजायचं, मग त्यातनं ऑइल बाहेर येतं ना, म्हणून शेकून घ्यायचं फक्त. आपण पिस्ता घालूया, सुकं खोबरं घालूया. मी एक वाटी सुकं खोबरं घेतलंय मुद्दामून, जास्त घेतलं जरा. तुमच्या आवडीप्रमाणे सुकं खोबरं घ्या, मी जरा जास्त घेतले, एक वाटी घेतलंय, तुम्ही कमीही घेऊ शकतात. आता आपण सगळं हे मंद गॅसवर भाजून घेतोय. म्हणजे मंद गॅसवर भाजलं का चांगलं ते भाजलं जातं, मधून भाजलं जातं, वरून मग तर काळपट नाही होत. आता तूप घालूया डिंक तळायला. हे म्हणजे तूप घरचं आहे, म्हैशीचं, गाईचं नाही आहे माझ्याकडे. आता हा डिंक आहे, हा डिंक मी थोडा कुटून घेतलाय, कारण ते मोठे खडे असतात ना का ते तळल्यावरती फुलल्यावरती मध्ये कच्चा राहतो, म्हणून मी कुटून घेतलाय जरासा तो खलबत्त्यामध्ये. आता आपण तो तळून घेऊया. आपण थोडं टाकून बघूया आधी थोडासा. हा होतोय. आता आपण हे जरा जरा करून तळून घेऊया. एकदम सगळं टाकायचं नाही, थोडा थोडा टाकायचा फक्त असं.
मस्त आता फुलला हा डिंक. आता आता मी हा काढून घेते डिंक. आता अंजीर आहे ना, थोडा परतून घेऊया तुपात, जरा मग बरा लागतो, जरा नरम होतो मग जरा तो. आता आपण तूप टाकतोय गव्हाचं पीठ भाजायला, जास्त नाही कमीच टाकते जरा. आता आपण तूप थोडं कमी घातलेलं आहे. खजूर हे आपण आता खजूर तळून घेऊया. हा खजूर मी सीडलेस केला आणि कट करून घेतला, जरा कच्चापणा जरा निघून येतो आणि त्याचा लाडू जरा टिकतो आपल्याकडे. आणि हा खजूर जास्त कशाला घेतलाय मी, का मग आपल्याला मग गूळ कमी लागेल त्याच्यामध्ये मग जरा. आता हा खजूर आता पूर्ण एकजीव झाला बघा, नरम झाला आता हा. आता आपण हा काढून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ घालूया. मी हे जाडसर दळून घेतलंय, बारीक नाही घेतले, जाडसर. आणि बरोबर दीडशे ग्रॅमचं पीठ आहे, दीडशे ग्रॅम तूप टाकते याच्यामध्ये. हा लागेल तर टाकायचं, मी प्रमाण दिलेलं आहे तुपाचं, तुम्हाला वाटतं तर टाकायचं. आधी आपण बदाम बारीक करून घेऊया, कारण बदाम ना जरा व्हायला वेळ लागतो. आता मी सगळे हे एक एक करून मिक्सरला याची पूड करून घेते. एकदम बारीक पण नाही करत, असं मीडियम करते. आता मी ही मेथी जी आहे, सुकी मेथी दाणे भाजून घेतले आधी आणि मग पावडर केली आणि ती तुपात, पातळ तुपात भिजत घातली दोन तीन दिवस, म्हणजे जरा कडवटपणा जरा कमी होतो आणि मेथी चांगलीच फुलते. आता आपण हीच मेथी टाकूया गव्हामध्ये. शेवटी इथं गहू पीठ बघा भाजत आलेलं आहे. आता आपण ते मेथीची पेरामध्ये घालूया, म्हणजे जरा चांगली एकजीव होईल त्याच्यामध्ये ते. बोल, हे बघा आता मेथी आणि गव्हाचं पीठ हे मिक्स होतंय चांगलं ते. मी मेथीची पावडर भाजून घेतली मेथी दाणे अगोदर ना, आणि मग पावडर केली आहे. म्हणून आता आपण हे फक्त मिक्स करूया गव्हामध्ये, फक्त गव्हाच्या पिठामध्ये फक्त मिक्स करून घेऊया. त्यामुळे जास्त ग-, मेथी परतायची गरज नाही आहे आपल्याला. ह्या पावडर केल्यात ना ड्रायफ्रूटच्या, त्यात हे गव्हाचं पीठ टाकूया. बघा किती छान सुगंध येतोय बघा मेथीचा आणि ह्याचा गव्हाच्या पिठाचा.
शेपा हा ऑप्शनल आहे, पण मला आवडतो. दाताखाली जेव्हा येतं ना जरा असं मस्त आता बरा वाटतो जरा कट भाजत ना. आता आपण याच्यामध्ये एक टेबलस्पून ओवा घालूया. हा पण ऑप्शनल आहे पण मला आवडतो म्हणून मी घालते. ओवा घातल्याने एक लाडूला वेगळी चव येते छानपैकी अशी, म्हणून कधी घातला नसेल तर घालून बघा. थोड्या मनुका मी ह्या भाजून घेते जरा. आता आपण हा खसखस भाजून घेऊया. मी दोन टेबलस्पून खसखस घालते. हे पण ऑप्शनल आहे तुम्हाला. आता आपण हे सगळं मिक्सरमधनं फिरवलेलं आहे. आता आपण ह्याला एकजीव करायचं सगळं. त्याच्या आधी त्यात मी जायफळ टाकून घेते. हा एक मोठा चमचा अळीव टाकते पाव किलो. आता आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालूया आणि सुंठा पावडर घालूया. सुंठा पावडर तुम्ही तुम्ही घालते एक मोठा चमचा घालते, तुम्ही जास्त पण घालू शकता. आपण आता ही दीडशे ग्रॅम गुळाची पावडर घालूया. तुम्ही गुळाचा पाक पण करू शकतात, पण एक तार नाही होऊन त्याच्यात गुळ फक्त वितळवायचा आहे आणि सगळे मिश्रण त्यात टाकायचं आहे. पण मी गुळाची पावडर वापरते, हे इझी पडतं जास्त पाकापेक्षा. समजा किंवा तुम्ही मिक्सरला फिरवून घ्या, मी नाही मिक्स केलंय पण तरी पण मी हे आता फूड प्रोसेसरला जरा लावून घेते, एकदा फिरवते, मग तो खजूर सगळा याच्यामध्ये एकजीव होऊन जाईल पूर्ण. आणि जसं लागेल आपल्याला वाटत तूप टाकलं पाहिजे वरून पातळ, तर तूप ते वरून टाकायचं आणि लाडू मग वाळायची. आता बघा किती छान निघालं आपण मिक्सर लावून घेतलं म्हणून. आता आपण थोडंसं तूप घालूया, पातळ तूप. आपण तूप टाकलं आणि पूर्ण एकत्र एकजीव केला बघा. आता लाडू मस्त वाळतोय बघा. आता मी लाडू वाळून घेते. हां, त्याच्यामध्ये परत आपण लाडू आता हे करून घेऊ सगळे आता. हां, बघा किती छान बांधले गेले बघा कमी तुपामध्ये पण. आणि तूप जास्त असलं का ते बाहेर ओघळतं ना सगळं मग. आता आपले हे लाडू तयार आहेत बघा कसे मस्तपैकी. हा एक लाडू जरी खाल्ला सकाळी नाश्त्याबरोबर तरी पण दुपारी जेवणापर्यंत तुम्हाला पोट भरलेला वाटेल आणि एक एनर्जी मिळेल. ह्याच्यात तूप पण कमी आहे, गूळ पण कमी आहे, ह्याच्यामध्ये खारीक आणि आपल्या खजूरचा गोडवा आहे, ड्रायफ्रूटचा गोडवा आहे चांगल्यापैकी, त्यामुळे तुम्हाला एनर्जी जास्त मिळेल ह्याने. लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली तर शेअर आणि कमेंट करून मला सांगा आणि लाईक करा.